नमस्कार. गेले 2 ते 3 महिन्यापासून गिरीज ते निर्मळ हा रस्ता संपूर्णतः तुटून ह्या रस्त्यावरून वाहने चालवणे अगदी जिकरीचे झालेले आहे. एखादी आजारी व्यक्ती जर का ह्या ठिकाणाहून हॉस्पिटलला जायचं असेल तर येथून कसं जायचं? जवळपास गाडीत बसून देखील बैलगाडीत बसल्यासारखं ह्या ठिकाणी लोकांना फील होत असते. परंतु ह्या जागेसाठी, ह्या रस्त्यासाठी इकडचे गावकरी, सामाजिक कार्यकर्ते ह्यांनी वारंवार कंप्लेंट करून सुद्धा अजून काहीच काम झालेलं नाही. आता पाऊस देखील थांबलेला आहे, परंतु ह्या रस्त्याचं काम होत नसल्यामुळे गाववाले संतप्त झाले अवस्थेमध्ये कार्यकर्ते देखील इथे आलेले आहेत. इथे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मी काय सांगता ह्या रस्त्याबद्दल?
मी एलियास जोसेफ डिसिल्वा, सामाजिक कार्यकर्ता आहे. हा रस्ता म्हणजे नगरपालिकेमुळे खराब झाला, कारण ऐन पावसाळ्यामध्ये त्यांनी इथे पाईपलाईन टाकली, त्यामुळे या रस्त्याची हालत खराब झालेली आहे आणि त्याला PWD ला निधी मिळत नाही, त्यामुळे PWD काम करू शकत नाही, कारण आपल्या इथला सगळा निधी नाशिक वगैरे त्या साईडला वळवलेला आहे. आपल्या पालघर तालुक्याला ते सावत्रपणाची वागणूक देत आहेत, हे चुकीचं आहे.
आता तुमची प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडे मागणी आहे की आता नगरपालिकेने जो निधी आहे तो जे खर्च करणार आहे त्यांनी PWD ला द्यावा आणि PWD ने एकत्र हे काम करून व्यवस्थित काम करून घेण्यात यावं. नाहीतर नगरपालिका करणार ते थूक लावायचीच कामं करणार, कारण आजपर्यंत नगरपालिकेने जी कामं केलेली आहेत थूक लावायची कामं केलेली आहेत, फक्त 35% खर्च 65% खायची कामं केलेली आहेत नगरपालिकेने. आणि हा माझा स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे. त्यांचे इंजिनियरशी अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे.
आपल्यासोबत बहुजन विकास आघाडीचे देखील कार्यकर्ते आहेत.
नमस्कार, मी आशिष राऊत, बहुजन विकास आघाडी युवा अध्यक्ष, गिरीज येथे राहतो, स्थानिक कार्यकर्ता आहे. माझं एकच मत आहे की आम्ही गणपतीच्या आधीपासून या रस्त्यासाठी पाठपुरावा करतो. यांनी सांगितल्याप्रमाणे ही जी अमृतची 2.0ची जी लाईन आहे ती टाकल्यामुळे रस्त्याची सगळी वाट लागलेली आहे आणि रस्ते मी सांगतो निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. याच्यामध्ये खूप म्हणजे रस्त्याचं काम हे खालच्या लेवलचं काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ऍक्सिडेंट भरपूर झाले आहे. डोंगरी गिरीज निर्मळ पासून ते देवतलावच्या पुढे ते रस्ता एक अक्षरशः खचलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही महानगरपालिकेकडे सतत पाठपुरावा केला, त्यानंतर PWD त्यांच्याकडे, यादव साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला की साहेब बरं आता गणपती येतील, गौरी येतील, रस्त्याची डागडुजी करा, तरी त्याचा काय रिस्पॉन्स मिळालेला नाही. आम्हाला एकच उत्तर मिळालं, आमच्याकडे निधी नाही. मग हा निधी जातो कुठे? हा निधी जातो कुठे? हा निधीचा वापर पालघर जिल्ह्यासाठी न होता दुसरीकडे कुठे होतो का? याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि शासनाला एकच विनंती आहे की कोणाच्या मृत्यूची आणि अपघाताची वाट न बघता त्वरित डागडुजी करावी आणि याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढून हे रस्ते जसे पूर्ववत होते तसे पूर्ववत करावे, ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. कळकळीची विनंती आहे आम्हाला.
काल तुम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आज ह्या ठिकाणी बाजूची माती उचलून टाकतायत. हा फक्त थूकपट्टी करायचं काम चाललेलं आहे.
आंदोलनाचा इशारा म्हणजे आम्ही आंदोलनाला आम्ही फक्त यादव साहेबांना काल फोन केलेला की असं असं आहे बरं, ते बोलले की उद्या काम चालू करणार आहेत. नंतर दोन दोन वेळा पेपर आउट केलं की बरं शासन अपघाताची वाट पाहते का? आंदोलनाचा इशारा कोणी दिलेला ते मला मी सांगू इच्छित नाही, पण त्या इशारामुळे सुद्धा झालं असेल, ती चांगली गोष्ट आहे. शासनाने याची खबरदारी घेतली आणि त्वरित काम चालू केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. पण या आता जे काम चालू केलंय त्याची डागडुजी कायमस्वरूपी चांगली राहिली पाहिजे, थूकपट्टी करता कामा नये, एवढंच माझं मत.
तुम्ही काय सांगता सर?
मी सेबेस्टिन कोरिया, काँग्रेस कार्यकर्ता. माझा या रस्त्याला वर्षानुवर्ष प्रवास चालू असतो. एवढी दयनीय स्थिती स्वातंत्र्यानंतर रस्त्याची एवढी कधीच बघितलेली नाही. संध्याकाळी रात्र झाल्यानंतर महिला, वयस्कर लोक, मोटरसायकल त्यांना इकडून पुढे नेणं म्हणजे एवढं जिकरीचं आहे. मोठ्या मुश्किलीने ते जातात न कोणताही मोठा अपघात होऊ शकतो. रस्ता संपूर्ण फक्त माती टाकली जाते, त्याच्यावर थोडासा दगड टाकतात. पाऊस थांबला की एवढं काम चालते, 8-8 दिवसाला एवढंच काम चालते. पूर्ण रस्ता वर्षानुवर्ष कधीच केला नाही, हा मूळ मुद्दा आहे. रस्ताच बनवला नाही तर तो फुटणार नाही, फुटणार कुठून? तो फुटलेलाच आहे अगोदर. फक्त माती टाकतात, 2-3 दिवसांनी पाऊस आला की तो धुवून जाते, परत त्या गाड्या अटकल्यात न महिला, लहान मुलं, कधी त्यांचा अपघात होण्याचा धोका आहे. शासनाने लक्ष घ्यावं ना, ते फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण वसईत होणार आहे.
तर आपण ऐकलं, हा रस्ता जो आहे हा कित्येक दिवस झाले हा रस्त्याची हालत दयनीय आहे. येथे कामकाज केलं जात नाही. येथून वसई कॉलेजला जाणाऱ्या टीचर्स देखील आम्हाला वारंवार सांगत असतात, तुम्ही ह्याविषयी काही बोलत नाही, आम्ही येथे रोज जाणं येणं करतोय, आम्हाला फार त्रास होतो, असं मला कालच टीबी कॉलेजच्या प्राध्यापिका देखील बोलल्या. त्यांचं देखील म्हणणं होतं की हा रस्ता जर का व्यवस्थित नाही झाला तर ह्या ठिकाणाहून शाळेचे विद्यार्थी आणि शाळेचे टीचर, प्रोफेसर या ठिकाणी कसा प्रवास करणार? त्यांना देखील सकाळच्या वेळेला अंधारात भीती वाटत असते. सरकारने, शासनाने ह्याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हा रस्ता फक्त डागडुजी नाही तर हा रस्ता कॉन्क्रिटीकरण करावा, अशी ह्या गावकऱ्यांची म्हणणं आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.